नमस्कार सगळ्यांना, नमस्कार आहे तुम्हाला माझा. आज माझा बापाचा जीव गेलेला आहे. माझ्या बापाचं नाव सारंगधर मधुकर वाघमारे, राहणार पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. ही माझ्या बापाची ओळख. माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना, मी इथला लोकल माणूस आहे, मला पकडू नका, मला घरी जायचंय, माझ्या बायको पोरं माझी वाट पाहत्या. यांनी ऐकलं नाही, यांनी ऐकलं नाही.
नगरपालिकेच्या लोकांनी धरून नेलेलं
यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे? कशावरून, कशामुळे पकडलं?
चोर आहे,
काय संशय घेतला? माझ्या बापाचा गुन्हा काय होता? पकडलं तर पकडलं, यांनी कुठं नेऊन टाकलंय? बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला, बांधून, अन्न पाणी नाही. कोणत्या इसापूरला नेलं तिकडं?
या लेकीचा मन सुन्न करणारा टाहो आपल्या बापासाठी आहे. शिर्डीत दर 3-4 महिन्याला भिक्षेकऱ्यांना उचलून नेलं जातं, पण यावेळी जी कारवाई झाली त्यात भिक्षेकऱ्यांऐवजी स्थानिकालाच डांबून ठेवल्या गेल्याचा दावा नातेवाईकांनी केलाय, ज्याने सगळेच हादरून गेलेत. कारण प्रशासनाने ज्यांना उचलून नेलं त्यापैकी 4 जणांचा जीव गेलाय, काही जण फरार झालेत आणि काही अजूनही रुग्णालयात उपचार घेत आहेत. विसापूर भिक्षेकरू सुधारगृहात पाठवण्यात आलेल्यापैकी 10 भिक्षेकरूंची प्रकृती 2 दिवसानंतर खालावल्याने त्यांची रवानगी अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी करण्यात आली. याच ठिकाणी उपचारादरम्यान प्रथम 1 आणि नंतर 3 असे 4 भिक्षेकऱ्यांचा मृत्यू झाला. यातील 4 मृत भिक्षेकरूंपैकी दोघे शिर्डी परिसरातील स्थानिक असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. एक राहता तालुक्यातील पिंपळस येथील रहिवासी 46 वर्षीय सारंगधर वाघमारे यांच्या नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार ते शेती आणि मोलमजुरी करायचे. पिंपळस येथून आपल्या बहिणीला भेटण्यासाठी शिर्डीला ते गेले होते. बहीण आणि मेहुण्याची भेट घेऊन ते परत जात असताना शिर्डी बस स्थानकावरच भिक्षेकरू धरपकड मोहिमेत सापडले. कोणतीही शहानिशा न करता नगर परिषदेच्या पथकाने त्यांना भिक्षेकरू म्हणून घोषित केलं आणि कारवाई केली.
यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे? कशावरून, कशामुळे पकडलं?
चोर आहे,
काय संशय घेतला? माझ्या बापाचा गुन्हा काय होता? पकडलं तर पकडलं, यांनी कुठं नेऊन टाकलंय? बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला, बांधून, अन्न पाणी नाही. कोणत्या इसापूरला नेलं तिकडं? बांधून ठेवलं, मारलं, आणलं, अन्न नाही, पाणी नाही, हात बांधून ठेवले, पाय बांधून ठेवले, मरणाचं मारलेलं बापाच्या अंगावर वळ होते वळ, हात पाय काळे पडेल मा बापाचे.
आणि मारून टाकला, आणि मारून टाकलं ना अजून
का केलं यांनी असं? का केलं? मोल मा बाप आम्हाला पोषित होता, मोलमजुरी शेती काम करायचा माझा बाप.
शेती काम करत होता आणि माझ्याकडे होता. मी बहीण शिर्डीची आहे ना,
माझा बाप शेती काम करायचा. माझी आत्या राहते इथं शिर्डीत.
माझ्याकडे येत होता तो मोटर स्टँडवर,
काही आम्ही नातेवाईकाकडे जायचं नाही का? प्रत्येकाला स्वतंत्र हक्क आहे का नाही? माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही? येऊ जाऊ शकतोय का नाही? माझ्या बापाचा गुन्हा इतकाच झाला का तो फक्त बस स्टँडच्या परिसरात आढळला यांना.
आणि यांनी धरून नेलं.
यांनी त्याच्यावरून संशय घेऊन पकडलं, माझ्या बापाला मारून टाकलं तिकडं नेऊन.
बरं ठीक आहे, तुम्ही धरून नेता, पण तुम्ही घरच्या लोकांना कळवा ना.
4 दिवसामध्ये यांनी माझ्या बापाला मारून टाकलं.
यांना पुरावे दिले, यांना साक्ष दिल्या, यांना सगळं केलं. हे म्हणते असं झालं आणि तसं झालं, फॉर्म रिजेक्ट झाला. काय झालं रिजेक्ट? अरे तुम्हाला माणसं ओळख देत आहे ना त्या माणसाची, तुम्ही कस काय जीव घेऊ शकते? भाऊ सांगतोय हा माझा भाऊ आहे, तुम्ही तरी माणूस सोडला नाही. का नाही सोडला तुम्ही माणूस? का करायचं होतं पुढच्या गोष्टी तुम्हाला? तो माणूस, त्याची काही चुकी नव्हती तरी तुम्ही उचललं. तुम्हाला पुढच्या प्रोसेस करायची गरजच काय होती? माणसाची चुकी काय होती? अरे बांधून ठेवलं, अन्न नाही पाणी नाही, माझ्या बापाला बांधून ठेवलं होतं. अरे कस काय जगन तो? कस काय जीव घेतला माझ्या बापाचा? का माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला आणून द्या. माझा बाप जसा उचलला तसा मला आणून द्या. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला माझा बाप पाहिजे. आम्ही काय करायचं? कोणाकडे बघायचं? आम्ही काय करायचं? अरे आमचा बाप गेलाय, आमचं दुःख घ्या ना समजून तुम्ही. तुम्हाला पण बाप आहे ना प्रत्येकाला, आहे का नाही? आमच्या बापाचं दुःख आम्ही कोणाला सांगायचं? गुन्हा केलता का? गुन्हेगारी केली होती माझ्या बापाने काही? काही नव्हतं केलं ना.
मुंबई भीक मागण्यास प्रतिबंध कायदा 1959च्या कलम 5 प्रमाणे शिर्डी प्रशासनाकडून कारवाई सुरू आहे. कारवाईमध्ये ताब्यात घेण्यात आलेल्या भिक्षेकरूने आपली ओळख पटवून दिली तर प्रशासनाने त्यांना तत्काळ सोडून द्यावं अशी कायद्यात तरतूद आहे. पण फक्त कारवाई दाखवण्यासाठी शिर्डी प्रशासन काम करत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. 4 एप्रिल रोजी प्रशासनाकडून झालेल्या मोहिमेत अनेक नियम धाब्यावर बसवल्याचा आरोप करत सारंगधर वाघमारे आणि मृत इसाक शेख यांच्या नातेवाईकांनी दोघांचेही मृतदेह शिर्डी पोलीस स्टेशन समोर आणून संबंधित दोषींवर कारवाईची मागणी केली.
हे शिर्डी येथे काही जे भिक्षुकरी होते आणि जे क्रॉनिक अल्कोहोलिक होते, तर त्या ठिकाणी पकडून ते विसापूरच्या त्या ठिकाणी आणलं होतं. आणि तिथं आणल्यानंतर काही जे पेशंट सिरियस झाले तर त्यांना इथं आणण्यात आलं. इथं आणते वेळेस ते सिरियसच होते आणि अल्कोहोलिक इंटॉक्सिकेशन आणि त्यांना इनव्हॉलंटरी मुवमेंट्स आणि सायकेट्रीचे वेगवेगळे प्रॉब्लेम होते. आता 10 पैकी 2 दिवसामध्ये येतानाच बरेचसे लोक सिरियस होते. तर आतापर्यंत काल रात्री एक, आज सकाळी एक आणि आत्ता एक, असे 3 डेथ झालेले आहेत, 4 झालेले आहेत आता. आणि अशा प्रकारे हे जे डेथ झालेले आहेत त्यांना आपण पूर्ण उपचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या लोकांना आपण रेफरही करायचो, तर रेफर करताना ह्यांच्याबरोबर कोणी नातेवाईक नसल्यामुळं ससूनलाही हे पेशंट ॲडमिट करून घेतले जायचे नाहीत, त्यामुळं त्यांना परत इथे या ठिकाणी ठेवायचं. हे अल्कोहोलमुळं विड्रॉल सिम्पटम्समध्ये असल्यामुळं त्यांचे हातपाय आपोआप हालत होते आणि ते उपचार करण्यासाठी आपल्याला अडचण तयार करत होते, म्हणून आपण त्यांचे बोटं बांधून ठेवले होते. आणि काही लोक पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, तर त्यांना ते पळून जाऊ नये म्हणून आपण थोडंसं बोटं वगैरे बांधून ठेवलेले होते आपण त्या ठिकाणी.
फक्त अंगावरचे कपडे मळकट असले तरी शिर्डी प्रशासनाने भिक्षेकरी म्हणून कारवाई केली आणि धरपकड करण्यात आली. पण या अत्यंत बेजबाबदार कारवाईमुळे 4 जणांचा जीव गेलाय. या कारवाईसाठी आता नव्याने नियम ठरवणं तर गरजेचं आहे, पण ज्यांनी ही चूक केली आहे त्यांच्यावरही तेवढ्याच कडक कारवाईची गरज आहे. अन्यथा यापुढेही असेच प्रकार चालू राहतील.
बाहेर.